नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
समृद्ध पंचायत राज अभियान महाराष्ट्र शासनाकडील सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयानुसार आता आपण सांगली जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर व गाव पातळी स्तरावर कार्यशाळा आयोजित केलेल्या होत्या. त्यानुसार त्या पार पडल्या असून आता मी आज ग्रामपंचायत डफळापूर येथे अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, ग्रामपंचायत सदस्य, गावातील ग्रामस्थ यांना बोलावून या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान सतरा तारखेपासून एकतीस डिसेंबरपर्यंत दररोज उपक्रमनिहाय काय कार्यक्रम घ्यायचे याबाबत सर्वांना मार्गदर्शन केले. यामध्ये जास्तीत जास्त ग्रामपंचायतींचे काम सत्तर टक्के असून तीस टक्के काम ही गावातील लोकसहभागातून काम पूर्ण करण्याचे आहे. यामध्ये सुशासनयुक्त पंचायत, सक्षम पंचायत, जलसमृद्ध गाव, मनरेगा व इतर योजनांचे अभिसरण, गाव पातळीवरील ज्या इतर संस्था आहेत त्या संस्थांचं सक्षमीकरण, लोकसहभाग यांच्या माध्यमातून गावात एक लोकचळवळ उभा करणे व लोकसहभाग मिळवणे, नाविन्यपूर्ण उपक्रम घेणे, त्याच पद्धतीनं सुशासनयुक्त आरोग्यदायी गाव, सामाजिकदृष्ट्या सुरक्षित गाव अशा पद्धतीचे गरिबीमुक्त आणि उपजीविका वृद्धीस पोषक गाव अशा पद्धतीचे गाव आपल्याला तयार करायचे आहे. याच्यासाठी एकूण शंभर मार्काची प्रश्नपत्रिका असून त्या शंभर मार्काच्या प्रश्नपत्रिकेमध्ये जास्तीत जास्त दिव्यांगांची कार्ड वाटप करणे, त्यानंतर आभा कार्ड जे आयुष्यमान कार्ड आहे ते आयुष्यमान कार्ड वाटप करणे, ग्रामपंचायतीची कर वसुली शंभर टक्के करणे, गाव प्लॅस्टिक मुक्त करणे, वृक्ष लागवड गावात जास्तीत जास्त प्रमाणात करणे, जलसंधारणाची कामं लोकसहभागातून करणे या पद्धतीची व गावातील ग्रामपंचायतीनं चांगल्या पद्धतीची लोकसेवा जी आहे, उदाहरणार्थ आपले सरकार जी सेवा केंद्र आहेत याच्यामार्फत ज्या सेवा दिल्या जातात, दाखले असेल, उतारे असतील किंवा तक्रारी असतील, या तात्काळ निर्गत करणे यासाठी सुद्धा ह्याच्यात मार्किंग सिस्टीम या अभियानात ठेवलेली आहे. यात ग्रामपंचायतीची एक इतिहास असणारी अशी माहिती एका वेबसाईटवर प्रसिद्ध करावी व ती वेबसाईटवर माहिती दररोजच्या उपक्रमाची सादर केली जावी. गावात शंभर टक्के गाव हे सी सी टी व्हीच्या अंतर्गत असावं या पद्धतीचे उपक्रम या अभियानामध्ये आपण राबवण्याचे आहेत. आपण काम करीत असताना सगळ्या लोकांना गावातील जे समिती आहेत, तरुण मंडळ आहेत, महिला मंडळ आहेत, प्राथमिक शाळा असतील किंवा हायस्कूल असेल अशा सर्व लोकांना एकत्रित घेऊन हे अभियान आपण एक लोकचळवळ म्हणून राबवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करण्याचे आहेत. आज ग्रामपंचायत डफळापूर येथे या सर्वांना या अभियानाची माहिती देऊन इथून पुढं सतरा तारखेपासून एकतीस डिसेंबरपर्यंत हे अभियान राबवून आपण जास्तीत जास्त पद्धतीने गावाला गुण मिळतील व हे गाव स्वच्छ, सुंदर व हरित गाव होईल या दृष्टीने या गावातले सर्व सरपंच, उपसरपंच यांनी प्रयत्न करावेत असे आवाहन मी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे साहेब, गट विकास अधिकारी माडगुळकर साहेब, माझ्या स्वतःच्या वतीनं सर्व ग्रामस्थांना करीत आहे. आपण सर्वांनी या पद्धतीने हे अभियान राबवावे अशी मी आपणा सर्वांना विनंती करीत आहे.